नमस्कार. राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस, हवामान खात्याचा अलर्ट. कोणकोणत्या जिल्ह्यात मुक्काम? राज्यात पावसाचा जोर वाढणार असून आज म्हणजेच 10 सप्टेंबर रोजी अनेक जिल्ह्यात जोरदार पाऊस होईल अशी शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. तर 11 सप्टेंबरलाही ढगांच्या गडगडाटासह पाऊस कायम राहण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्यानं जारी केलेल्या अंदाजानुसार अरबी समुद्रातील कमी दाबाचा पट्टा पुन्हा एकदा सक्रिय झालाय. त्यामुळे ऐन गणेशोत्सवात राज्यात पाऊस हजेरी लावणार आहे. मराठवाड्याला पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय, तर विदर्भातील अनेक जिल्ह्यात आज दिवसभर पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय, तर बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यांमध्ये दिवसभर पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे विदर्भातील बुलडाणा, अकोला, अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यात रिमझिम पावसाचा अंदाज आहे. पुण्यासह घाटमाथ्यावर अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यांना 3 दिवस अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात दिवसभर ढगाळ वातावरण राहणार असून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. मागील 2 ते 3 दिवसांपासून पुणे, सातारा व विदर्भ वगळता सर्वत्र पावसानं दडी मारली आहे. त्यामुळे कमाल तापमानात देखील वाढ झाली आहे. पावसामुळे वातावरणात गारवा तयार होण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.